नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, पौष पुत्रदा एकादशी ही 21 जानेवारी 2024 रोजी म्हणजेच रविवारी आलेली आहे. बघा, पुत्रदा एकादशीचं व्रत हे सर्वजण करत असतात, पण ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, ज्यांना संतान सुख नाही, अशांनी या दिवशी हे व्रत करायचं आहे आणि काही उपाय देखील करायचे आहे. याचबरोबर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून या पाण्याने आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती असलेली, आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाणार आहे. जेव्हा आपल्यात नकारात्मक ऊर्जा असते किंवा आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा असते तेव्हा आपण कितीही सेवा करा किंवा कितीही उपाय करा, याचं फळ आपल्याला हे मिळत नसते. त्यासाठी आपल्या अंगातली, आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा किंवा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणं हे महत्त्वाचं असतं. यासाठी या दिवशी आपल्याला ह्या वस्तू टाकून ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. या वर्षी वर्षातली पहिली ही पौष पुत्रदा एकादशी व्रत हे रविवारी 21 जानेवारी रोजी आलेले आहे. या दिवशी व्रत करणाऱ्याने भगवान विष्णूंची पूजा करताना पुत्रदा एकादशीचं व्रत कथा वाचावी किंवा ती ऐकावी. खास करून पुत्रप्राप्तीसाठी पौष पुत्रदा एकादशीचे व्रत हे पाळले जाते. जे निपुत्रिक आहे, ते ज्यांना पुत्र नाही, ज्यांना मूलबाळ नाही, त्यांनी हे व्रत अवश्य पाळावे. संतान प्राप्तीसाठी आपण या दिवशी कोणते उपाय करायचे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. पुत्रदा एकादशी तिच्या नावातच तिचे महत्त्व हे दिलेले आहे. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला विधिवत पद्धतीने पूजा अर्चना करायची आहे. त्याचप्रमाणे पुत्रदा एकादशी असल्यामुळे आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यांची देखील आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. आता ज्यांना मूलबाळ आहे त्यांनी मुलांच्या स्वास्थ्यासाठी किंवा मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला बाळकृष्णाची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. तुळशीला सकाळ, संध्याकाळ किंवा सायंकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी रविवार असल्यामुळे आणि एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची पाने देखील तोडायची नाही. आपण तुळशीची पूजा ही लांबून करू शकतो, फक्त आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो. या दिवशी तुम्ही तुळशीला हळदी कुंकू अर्पण करा, दिवा लावा, अगरबत्ती लावा, फक्त तुळशीला पाणी घालू नका आणि तुळशीची पाने तोडू नका. मग तुम्ही ही तुळशीची पाने शनिवारी म्हणजेच आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात, कारण आपल्याला तुळशीचं पान हे भगवान विष्णूंना त्याचप्रमाणे बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील अर्पण करायचं आहे.
या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या, तर बघा सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल टाका, गंगाजल नसेल तर तुम्ही गोमतीर पाणी टाकायचं आहे. तुम्ही जर का एखाद्या पवित्र नदीवर किंवा पवित्र स्थानावर जाऊन आंघोळ केली असेल किंवा तीर्थ तिथून किंवा गंगाजल तिथून आणलेलं असेल तर तुम्ही हे तीर्थ किंवा हे गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमतीर पाणी आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. कोणत्याही विशिष्ट दिवशी किंवा चांगल्या तिथीला तुम्हाला जर का वाटत असेल आपल्या घरात खूप नकारात्मक ऊर्जा झाली आहे तर घरातील सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमतीर पाणी टाकून या पाण्याने आवर्जून आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे गंगाजल याची देखील एक बॉटल मिळते, ती बॉटल तुम्ही घरात आणून ठेवू शकतात. हे तुम्ही दर टायमाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. त्याचप्रमाणे बघा या दिवशी रविवार आलेला आहे आणि बघा त्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद देखील या पाण्यामध्ये टाकायची आहे. चिमूटभर हळद टाका, त्याचप्रमाणे थोडंसं खडे मीठ टाकलं तरी चालणार आहे. या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. गोमूत्र किंवा गंगाजल जरी टाकलं तरी आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं. त्याचप्रमाणे जर का तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात जात असाल तर तिथे पंचगव्य मिळतं, याचं एक पाकिट मिळतं, ते देखील तुम्ही घरी आणून ठेवू शकतात. हे उठण्यासारखं असतं, हे तुम्हाला पाण्यात टाकायचं आहे किंवा तुम्ही ते अंगाला चोळून आंघोळ करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी आंघोळ ही करायची आहे. आंघोळ करताना तुम्हाला खांद्यावरनं पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला डोक्यावरनं पाणी घ्यायचं असतं. आता बघा आपण एकादशीच्या दिवशी डोकं धुवत नाही. बघा रविवार असला तरी देखील आपल्याला या दिवशी डोकं धुवायचं नाही. तुम्ही जर का हा व्हिडिओ लवकर बघत असाल तर बघा तुम्ही डोकं हे शनिवारी धुवून घ्यायचं आहे. शनिवारी तुम्हाला डोकं धुवायचं आहे, रविवारी तुम्हाला डोकं धुवायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दिवसभर भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनामाचं एक वेळेस पठण करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.